Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. raigad चा पालकमंत्री कोण होणार यावरून मोठं राजकारण घडलं. एकीकडे Aditi tatkare आणि एकीकडे भरत गोगावले ही दोन नावं चर्चेत होती. भरत गोगावले यांच्या नावाची शिफारस घेऊन आमदार महेंद्र दळवी आणि आमदार Mahendra Thorve हे वारंवार eknath shinde यांना विनंती करत होते. raigad मध्ये शिवसेनेचे आमदार जास्त संख्येनं असल्यामुळं पालकमंत्रीपद शिवसेनेला हवं अशी मागणीसुद्धा जोर धरत होती. Aditi tatkare यांच्या मागे राजकारणातले धुरंधर म्हणजेच त्यांचे वडील सुनील तटकरे होते. या सगळ्या राजकारणात अखेर सुनील तटकरे यांचं वरिष्ठ पातळीवरचं राजकारण सक्सेसफुल ठरलं, कारण शिवसेनेच्या सर्व आमदारांना डावलून Aditi tatkare यांच्या हाती raigad चं पालकमंत्रीपद सोपवण्यात आलं. वस्तुस्थिती बघायला गेलो तर भरत गोगावले यांना मंत्रिपदाची आशा होती. मधल्या काळात महामंडळाला वर्णी लागल्यानंतर त्यांनी मंत्रिपदाची आशा असल्याचं सुद्धा सांगितलं होतं. मग मंत्रिपद मिळाल्यानंतरही भरत गोगावले आणखी झेप मारून पालकमंत्रीपद मागत असतील तर ती मागणी वरिष्ठांना सुद्धा न पचणारी होती. स्थानिक पातळीवर जरी इतर आमदार आदिती तटकरेंना विरोध करत असले तरी सुनील तटकरे आधीच वरिष्ठ पातळीवर डाव टाकून मोकळे झाले होते. तसंही पालकमंत्रीपदाची घोषणा मुख्यमंत्र्यांकडून केली जाते. devendra fadanvis यांच्या अखेरच्या निर्णयानं पालकमंत्री झाला असल्यानं इतरांचं आता काय चालणार? त्यामुळे वस्तुस्थिती लक्षात घेऊन भरत गोगावले यांनी वरिष्ठांनी घेतलेला निर्णय मान्य असल्याची प्रतिक्रिया दिली आणि इतर आमदारांना सुद्धा आता तो निर्णय मान्य करावा लागणार आहे.
वरिष्ठांजवळ अजून <clears throat> तशी काय चर्चा झालेली नाही आहे. फोन केलेला आहे आम्ही, परंतु निकाल आणि धक्कादायक आम्हाला वाटतोय. अपेक्षा नव्हती आम्हाला, कारण जवळजवळ आमचे 6च्या 6 आमदारांनी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना कळवलं, सगळ्यांनी भेटी घेऊन सांगितलं. त्यानंतर जिल्ह्यामध्ये <clears throat> संपूर्ण वातावरण झालेलं होतं की पालकमंत्री भरतशेठ व्हावं म्हणून, आणि आत्ता जो निकाल आला तो अनपेक्षित आहे, तो मनाला पटणारा नाही आहे, परंतु ठीक आहे.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.